आमटेम रेल्वे स्टेशनच्या मागणीसाठी 17 जानेवारीला दिवा रोहा मार्गावर रेल रोको आंदोलन. दिवा रोहा मध्य रेल्वे मार्गावरील आमटेम येथे रेल्वे स्टेशन मंजूर करावे या मागणीसाठी 17 जानेवारी रोजी रेल रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आमटेम ग्रामस्थांनी दिली आहे. ही मागणी 1986 पासून प्रलंबित असून वारंवार पाठपुरावा करूनही रेल्वे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आमटेम रेल्वे स्टेशन झाल्यास आमटेम, निगडे, पाबळ, जिरणे, वरप, शिहू या 6 ग्रामपंचायतींतील सुमारे 24 ते 25 हजार लोकसंख्येला मोठा फायदा होणार असून यासाठी संबंधित सर्व ग्रामपंचायतींनी ठराव मंजूर केले आहेत. आमदार, खासदारांनाही शिफारस पत्रे दिली आहेत. यापूर्वी 25 डिसेंबर 2023 रोजी रेल रोकोचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाच्या आश्वासनावर आंदोलन स्थगित करण्यात आले होते. मात्र अद्याप कोणताही निर्णय न झाल्याने नाईलाजाने पुन्हा आंदोलनाचा निर्णय घेतल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.